मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यातील कर्ता कसा शोधायचा हे अभ्यासलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वाक्यातील कर्म कसे शोधावे. क्रियापदाने दाखविलेली क्रिया ज्याच्यावर घडते त्याला कर्म असे म्हणतात. साध्या भाषेत म्हटलं तर कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडत असते ते. उदाहरणार्थ, राम आंबा खातो. राम खातो, काय खातोय? आंबा. खाण्याची क्रिया कोणावर होते? आंब्यावर. म्हणून आंबा हे काय झालं? वाक्यातलं कर्म झालेलं आहे. आता सेम जसं आपण कर्ता लपलेला असतो तो शोधला जातो, तसंच वाक्यातील कर्म जर लपलेला असेल किंवा वाक्यामध्ये कर्म आहे की नाही हे ओळखण्याची काही पद्धत आहे. ती पद्धत आपण पाहूया. कर्म शोधण्याची पद्धत: वाक्यातील क्रियापद शोधावे, क्रियापदाचा धातू शोधावा, धातूला ण्याची क्रिया कोणावर घडते हा प्रश्न विचारावा, येणारे उत्तर हे कर्म असते. इथे उदाहरण दिलेलं आहे शाब्दिक. अशोक गाईला मारतो. क्रियापद मारतो, मारतोचा धातू आहे मार. मारण्याची क्रिया कोणावर घडते? उत्तर आहे गाईला. म्हणजे कर्म काय आहे? गाय. आता आपण एक उदाहरण बघू. राहुल पुस्तक वाचतो. क्रियापद काय आहे? क्रियापद वाचतो. धातू काय आहे क्रियापदाचा? वाच. त्यानंतर आपण प्रश्न कसा तयार करणार? वाचण्याची क्रिया कोणावर होते? कोणावर होते? उत्तर आहे तुमचं पुस्तक. म्हणजे या वाक्यातलं कर्म काय आहे तर पुस्तक. आता या भागावरती पण सेम तुम्हाला प्रश्न येतो की दिलेल्या वाक्यातले कर्म कोणते आहे किंवा दिलेल्या वाक्यातलं कर्म शोधा. तर आता मी इथे दुसरं एक उदाहरण दिलेलं आहे, रामाने काच फोडली. या उदाहरणाला तुम्हाला या पद्धतीने सोडवायचं आहे आणि या उदाहरणाचं या वाक्यातलं कर्म मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. रामाने काच फोडली या वाक्यातलं कर्म शोधायचं आहे आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.